म्हणे ब्राह्मणाचा द्वेष करू नका आणि द्वेष करताना दात काढत बसायचं आणि टाळ्या वाजवायच्या, हे उद्योग तुम्ही मागच्या दोन वर्षापूर्वी सांगली जिल्ह्यामध्ये बघितलेले आहेत. बघितलेत की नाही? बघितलेत ना? तरी पण तुम्ही टाळ्या वाजवत होता. जरा विचार करा, नेमकं महाराष्ट्रात काय चाललंय आणि कशा पद्धतीनं चाललंय. महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ब्राह्मणांचा एक वाद जाणून बुजून पेरला जातोय, त्याच्यासाठीच हे एक चांगलं औषध आज मिरजमध्ये होतंय असं माझं मत आहे.
नार्वेकर साहेबांनी दुरुस्त केलेली विधानसभा ही बघण्यासारखी आहे. एखाद्याला उत्तम दृष्टी असली की कसा बदल होऊ शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नार्वेकर साहेबांची मागच्या काही वर्षाची कारकीर्द आहे आणि त्यामुळं ते आज आमच्या सगळ्यांचा त्यांच्या हस्ते सत्कार झाला. तुमच्या सगळ्यांचे आभार की त्यांच्या हस्ते सत्कार झाल्यामुळे हे अधिवेशन माझं बरं जाईल. असा.
माझं पण बरं जाईल असं वाटतंय.